पृथ्वीराज चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा म्हणून भगवा दहशतवाद न बोलता हा हिंदू दहशतवाद आहे त्याचबरोबर हिंदू दहशतवादासोबतच सनातन दहशतवाद आहे असं वक्तव्य केलेलं आहे त्यावेळी काँग्रेसचं सरकार जेव्हा ह्या सवल हिंदू दहशतवाद बोल ज्यावेळेला भगवा दहशतवाद बोललं गेलं त्यावेळेला हे पृथ्वीराज चव्हाण पीएम ऑफिसमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते आणि या जे पृथ्वीराज चव्हाण होते कुठे हा भगवा दहशतवाद बोललं जायचं आणि आता हे पृथ्वीराज चव्हाण बोलतात की हिंदू दहशतवाद आहे हा सनातन दहशतवाद आहे सनातन हिंदू आणि राष्ट्रप्रेमी लोकांचा हा सनातन आणि हिंदू सर्व एक आहे सनातन आणि हिंदू धर्माबद्दल त्यांना बोलण्याचा कोणताही अधिकार नाही तर त्यांना एवढाच पुळका आला असेल आणि हिंदू धर्माविरोधी सतत बोलायचं असेल त्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं आमच्या सैनिकांना जवानांनी बलिदान दिलं आणि बलिदाना ऑपरेशन सिंदूर झालं ऑपरेशन महादेव झालं त्याला चांगलं सक्सेस मिळालं आणि त्यावेळी देखील हे वाचावी पृथ्वीराज चव्हाण विरोधात बोलतात की हे सरकार हे देवतांच्या नावाने ऑपरेशनची नावे ठेवतायत अमेरिकेने जेव्हा जेव्हा लाद्यांचा जेव्हा हल्ला केला लादेंचा खात्मा केला त्यावेळी लाद्यांचा खात्मा केल्यानंतर त्या देखील ऑपरेशनचं नाव हे नेपच्युन स्पियर म्हणून ठेवण्यात आलं होतं आपली भारतीय संस्कृतीनुसार आपल्या देवा देश देवा देवांची देवा देवा नावे ठेवणे ऑपरेशन केले गेले त्या पृथ्वीराज चव्हाणांना त्रास होतो कुठे तर बाहेरच्या देशामध्ये जर देवतांच्या नावाने ऑपरेशन केले जातात तर आपल्या देशामध्ये हिंदू देश आपला भारत देशामध्ये हिंदू समाजांच्या देवतांवर जर देवांवर नावं ठेवली गेली त्या पृथ्वीज चव्हाणचं दुखतंय कुठे हा पृथ्वीराज चव्हाण हा देश द्रोही नव्हे हा हिंदू धर्मविरोधी आहे आणि आम्ही सर्व हिंदू समाजाचे लोक आम्ही शिवसेनेचे लोक हे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन चालतो मात्र आमच्या धर्माविरोधात सनातन धर्माविरोधात सनातन विरोधात हिंदू धर्माविरोध कोण बोललो तर आम्ही खपून घेणार नाही आणि आज शिवसेना युवासेनातल्या जिल्ह्याच्या वतीने युवासेनाच्या खेळच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो मान <कराँछी> अरे पुतुए चांनच करायचं काय खाली लोक वर पा ए पुतुए चांनच करायचं काय खाली लोक वर पा अरे ओट्स करोचा जीव शिवाजी अरे इतक ओट्स कोनाची जीव शिवाजी पर्वते कहो हम हिंदू है पर्वते कहो हम आमीन